नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे कवी श्रीकांत देशमुख यांची कविता. पण तत्पूर्वी नेहमीप्रमाणेच एक नम्र विनंती, तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा. आता आजच्या आपल्या कवितेविषयी. श्रीकांत देशमुख आपल्या आषाढ माती कविता संग्रहातून कृषी जनसंस्कृतीचा काळीज कापणारा स्वर सर्वदूर पोहोचवतात. तुझ्यासाठी देवा अवघं गाव व्याकुळलंय, किती दिवस आयुष्यातला हा अंधाराचा काला प्रसाद म्हणून आम्ही खायचा. पाण्या पावसा वाचून वाळलेल्या जीवाभोवती आवळलेला फास किती दिस सोसायचा. कुणासाठी देवा संतांचा अभंग गावा. असे अनेक कृषीजनांचे प्रश्न, खेड्यातील मोडलेल्या बाया बापड्यांचे प्रश्न थेट विठ्ठलाला विचारणारी श्रीकांत देशमुख यांची आषाढ माती या कविता संग्रहातली कविता हाती आली आणि वाटलं तुम्हाला या संग्रहातली एक कविता वाचून दाखवावी. ज्येष्ठ लेखक रंगनाथ पठारे यांनी श्रीकांत देशमुख यांच्या कवितेविषयी म्हटलंय की सत्याचं उत्तम भान असलेली आधुनिक जाणीवेची प्रगल्भता प्रकट करणारी कविता आहे. देशमुखांच्या कवितेला कादंबरीच्या आख्यानाचा बाज आहे. सांस्कृतिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची अशी श्रीकांत देशमुख यांची कविता आहे. आज मी जी तुम्हाला कविता वाचून दाखवणार आहे त्या कवितेचं शीर्षक आहे सावित्री. श्रोते हो, या कवितेतली ही सावित्री वर्षानुवर्ष शोधतीये तिचा हरवलेला नवरा. काळीज कापणारी, आपलं हृदय हेलावून टाकणारी सावित्रीची प्रतीक्षा. टाळ मृदुंगाच्या गजरात अशा कितीतरी जणींचे हुंदके आपल्याला ऐकू येत नसतात, पण पण कवी मनाला ते ऐकू येतातच हो. तिच्या वाट्याला आलेलं असीम दुःख, वेदना कवीनं कवितेतून मांडलंय. तेव्हा ऐकूया कविता सावित्री. वाट पाहून पाहून काल परवा पुसलं सांजवेळी सावित्रीचं कुंकू टाळ मृदुंगाच्या चालीवर.
वाट पाहून पाहून काल परवा पुसलं सांजवेळी सावित्रीचं कुंकू टाळ मृदुंगाच्या चालीवर. आषाढी संपवून अष्टगंधी चेहऱ्यानं सावित्रीचा नवरा फिरायचा गावभर मुरमुरे रेवड्या वाटत. चारा ठाण्याच्या खुर्दा चंची भरून तंबाखू, लवंग, सुपारी, इलायची दाखवायचा गावभर दातांच्या खिंडीतून हसत. ढोरक्या पोरानं खाल्ली चंचीतली इलायची तर लागायचा कोसभर मागं माळरानावर गुराढोरांना शिव्या शाप देत. रान शिवार आडवाटानं पाथात बसलेल्या बायका दोन्ही पाय दुमडून बायकांच्या घोळक्यात सावित्रीचा नवरा तंबाखू चघळत. दिंडीतल्या आठवणी, लेकी सुनांचा महिमा गाणारा, रानात पिकल्या किती मिरच्या हे सांगणारा. द्या आता जराशीक तंबाखू सुपारी मायबाई चंद्रभागा, काही बाही बोलत वढाळ ढोरासारखा फिरणारा. सालाबादप्रमाणे पडशी, खांद्यावर झेंडा, दिंडीसोबत मुकाट चालत गेला टाळ मृदुंगाच्या गजरात सावित्रीचा नवरा. परतल्या मनभरून दिंड्या, खेळून पावलांचे खेळ, माखलेलं काळीज अबीरबुक्क्यानं, साठलेली नखाबोटात पावलांच्या भेगात पंढरीच्या वाटेवरली माती. सावित्रीचा नवरा असेल घोटाळला कुठंतरी मुंगळ्यांच्या दिंडीबरोबर न परतलेला. असेच गेले चालत घरादारावरून दिवस. कुणी सांगायचा पंढरपुरात दिसला, कुणी सांगे हळूच कानात दिंडीत तुडवला गेला म्हणे, कुणी सांगे चंद्रभागेत बुडून मेला, कुणी सांगे चोरांनी मारला बार्शीच्या जवळच्या खेड्यात. दरसाल परतायच्या दिंड्या. सावित्री मुक्यानंच सडकेच्या काठावर दिंड्या न्याहाळत झाडासारखी झाडाखाली. फुटावी पाण्यानं भरलेली मातीची घागर तशी रडली सावित्री सांजवेळी अंगणात. नंतर नंतर वाजत राहिले रात्रभर टाळ मृदुंगाचे गहिवर. चंद्रभागेच्या पाण्यात टांगलेल्या एकाकी नावेसारखे, एकाकी नावेसारखे, एकाकी नावेसारखे.